जय महाराष्ट्र. आताची ताजी बातमी, एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार. उद्धव ठाकरेंचा मोठा निर्णय, इंडिया आघाडीतून बाहेर पडणार. आताची ताजी बातमी, राज्याच्या राजकारणात आली आहे खळबळ. नेमकं काय झालं हे सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. नेमकं आता काय झालंय ते आपण सविस्तर बघूया. राज्याच्या राजकारणात खळबळ माजलेली आहे. अधिकृत घोषणा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना होणार अधिकृत युती. त्या अगोदर इंडिया आघाडीला उद्धव ठाकरेंचा तगडा झटका. इंडिया आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार. राज ठाकरे यांना इंडिया आघाडीमध्ये घेण्यास विरोध केल्यानंतर उद्धव ठाकरे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. भावासाठी इंडिया आघाडी यामधून उद्धव ठाकरे बाहेर पडणार. उद्धव ठाकरे आज सकाळी शिवतीर्थवर दाखल झाले आहेत. गेल्या दोन तासापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधूंमध्ये चालू आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत मोठी चर्चा. सोबत संजय राऊत, अनिल परब तसंच मनसेकडून बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई हे चर्चेत मुख्यतः सहभागी आहेत. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये युती होणार. दोन ऑक्टोबर म्हणजेच दसरा मेळाव्यात शिवसेना मनसे दोन ठाकरे बंधू बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ करणार अधिकृत युतीची घोषणा. या युतीमुळे शिंदे गट आणि भाजपा पिसाळले आहेत का अशी जोरदार चर्चा. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईचं राजकारण पलटणार. त्या अगोदर उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा महत्त्वाचा निर्णयसुद्धा घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे दोनच पक्ष हिंदुत्वाच्या बळावर मुंबई महानगरपालिकेसहित अख्ख्या महाराष्ट्रात भगवा झेंडा फडकवणार यात काही शंका नाही. शिंदे हे पुढे काय करणार? शिंदे गट हा संपणार. त्यामुळे आता भाजपा आणि शिंदे गटाची पुढची भूमिका काय? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची अधिकृत जी युती होणार आहे ती दोन तारखेला होणार. त्याआधी आता गेल्या दोन ते अडीच तासापासून शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी चर्चा चालू आहे. जागा वाटपाची चर्चा सुद्धा सुरू झाली. दोनशे सत्तावीस पैकी मनसे किती लढवणार, शिवसेना ठाकरे किती लढवणार याची चाचपणी सुरू. म्हणजेच पहिली बैठक ही शिवतीर्थावर सुरू झाली असून या बैठकीने शिंदे गट आणि भाजपाच्या पोटात गोळा आलेला दिसत आहे. त्यामुळे आता येणारी निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आणि रंजक होणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंची तोफ दसरा मेळाव्यात शिंदेंना काय बोलणार तसेच भाजपावर काय टीका करणार याचं सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही अधिकृत घोषणा दोन तारखेला झाल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे शिंदे गटाला कशा प्रकारे टार्गेट करतील तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.